अक्षय तृतीया स्पेशल आज मी बनवते mango sheera. तर अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा मस्त स्वादिष्ट शिरा आज आपण बनवूया आंब्याच्या रसापासून. तर पहिल्यांदा आपण रवा भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर तूप मेल्ट झाल्यानंतर आपण इथे आता 1 वाटी रवा घालणार आहोत. रवा इथे बारीक असो किंवा मोठा असो कोणताही चालेल, तो व्यवस्थितपणे आपण आता भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला की शिरा चांगला मऊसूत होतो. तर रवा आता आपण चांगला भाजून घेऊया. तर रव्याला आपण मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे, जास्त हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर तो करपू शकतो. तर 2 मिनिटे लागतात रवा भाजण्यासाठी मीडियम गॅसवरती जर भाजला तर. तर रवा इथे आपला भाजून झालेला आहे. तर याच रव्यामध्ये आता आपण इथे मँगो पल्प घालणार आहोत, म्हणजे आंब्याचा रस घालणार आहोत. तर मी एक आंब्याचा रस इथे काढून घेतलेला आहे आणि साखर इथे घातलेली आहे अर्धी वाटी. तर आपल्या आवश्यकतेनुसार मी इथे साखर घालत आहे, तुम्हीही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आंब्याचा रस आणि साखर इथे आपण रव्यामध्ये मिक्स केलेली आहे. 1 मिनिट आपण चांगली ही मिक्स करून घेऊया. तर आंब्याचा रसाचा थोडासा कच्चा पण असतो, तो जाईपर्यंत आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे आंब्याच्या रसासोबत. तर आता आपण इथे दूध घालणार आहोत. तर इथे आपण दूध कोमट करून घालायचं आहे. तर रवा मोठा जर असेल तर इथे दुधाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल, तर रवा बारीक असेल तर दूध जास्त लागणार नाही. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे दुधाऐवजी पाणीही वापरू शकता, पण दुधामध्ये रवा शिजवल्यानंतर खूप छान आंब्याचा शिरा लागतो. तर इथे मी झाकण ठेवलेलं होतं 2 मिनिटे स्लो गॅसवरती. तर पुन्हा एकदा आपण झाकण काढल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मस्त असा मऊसूत आणि सुटसुटीत हा शिरा झालेला आहे आणि कलरही किती मस्त आलेला आहे ओरिजिनल. तर आंब्याचा रस कसा असतो तसाच हा ओरिजिनल कलर आलेला आहे शिऱ्याला. तर वरतून आता आपण ड्रायफ्रूट्स घालूया. तर तुम्ही तळूनही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा असेही घालू शकता. तर ड्रायफ्रूट्स आपण इथे मिक्स करून घेऊया. तर मस्त असा एकदम मोकळा आणि मऊ लुसलुशीत हा शिरा झालेला आहे आणि अगदी पटकन हा शिरा बनला जातो. आता वरतून आपण तूप घालूया. तुपामुळे मस्त अशी शिऱ्याला चकाकी येते आणि मऊसूत असा तोंडात टाकताच विरघळणारा हा शिरा बनतो. तर पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर तयार झाला आहे आपला मऊसूत आंब्याचा शिरा. तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर आता अक्षय तृतीया जवळ आलेलीच आहे, तर त्या निमित्ताने मी आज हा शिरा बनवलेला आहे आंब्याचा. खूप छान मस्त असा फ्लेवर उतरलेला आहे आंब्याच्या रसाचा. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनतो आणि तर मऊ लुसलुशीत असा हा शिरा झालेला आहे, चिकट झालेला नाही, अगदी सुटसुटीत असा हा शिरा शिजलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शिरा बनवला तर बिलकुल चिकट होणार नाही आणि अशा गाठीही बनणार नाही. तर परफेक्ट प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर वरतून ड्रायफ्रूट्स आणि आंब्याच्या फोडी ठेवलेल्या आहेत आणि वरतून तुपाची धार सोडलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.